नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार लोकनियुक्त सरपंच यांचा जायेश्वर मंदिर बाळकापरा येथे साफसफाई कार्यक्रम संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने देशातली सगळी मंदिरं स्वच्छ करावी, प्रत्येकाने श्रमदान करावं या निमित्ताने आज जव्हार तालुक्याची ग्रुप ग्रामपंचायत कासटवाडीमधील जयेश्वर मंदिर येथे लोकनियुक्त सरपंच श्री कल्पेश विनायक राऊत यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी लोकनियुक्त सरपंच श्री कल्पेश विनायक राऊत, ग्रामविकास अधिकारी किशोर सोनवणे, उपसरपंच सुलोचना चौधरी, ग्राम सदस्य त्रिंबक रावते, कुणाल सापटा, शंकर इलात, नितीन चौधरी, ग्रामलिपिक प्रमोद खोटरा व रामनगर गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. वार्ताहर कॉर्डिनेटर विश्वनाथ भोये, जव्हारची रिपोर्टर.